नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की मुंबईमध्ये जे काही अधिष्ठाता ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील विविध पदे जी काही ती सरळ सेवे भरण्यासाठी जाहिरात क्रमांक बघा 2025ची आलेली आहे जाहिरात. तर त्यासाठी तुम्हाला जर ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर तुमची 10वी 12वी जर झालेली असेल आणि जर तुम्ही सरळ सेवे भरतीचा अभ्यास जर करत असाल तर नक्कीच हे तुमच्यासाठी खूप चांगली माहिती आणि हे जे पद आहे तर हे आहेत, तुम्ही हे पद भरू शकता, म्हणजे हे फॉर्म तुम्ही अप्लाय करू शकता. बघा कोणकोणत्या याच्यासाठी फॉर्म आहे, हे कोणकोणती पदे आहेत यामध्ये आणि तुम्हाला वेतन किती दिले जाणार आहे, विभाग कोणकोणते आहे, पूर्ण यामध्ये डिटेल दिलेले आहे. मी तुम्हाला पूर्ण सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्ही जर तत्पूर्वी माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका सबस्क्राईबमुळं मला अजून व्हिडिओ काढण्यास मदत होईल आणि तुमच्यापर्यंत मी माहिती आणण्यास पुरेशी माहिती तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर बघा महाराष्ट्र राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत रुग्णालय तसेच संस्थे गट ड वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता ऑनलाईन उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, पदांचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संविधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादींची माहिती खालीलप्रमाणे आहे. तर बघा यासाठी तुम्हाला आहे ना ही जी होणार आहे परीक्षा तर ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. ठीक आहे, तर ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, तर बघा पुढे दिलेले आहे की कोणकोणते संवर्गासाठी, जसं की गट ड आहे, ठीक आहे, तर गट ड साठी गट 4ची पदे आहे ती. तर जसं की विभाग आहे सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबईचं, तिथे पण आहे, तर 19 पद सॉरी तिथे 99 पदे आहेत आणि तिथेसाठी वेतन श्रेणी बघा 15,000 ते 47,600 एवढी. ठीक आहे, महागाई भत्ता वगैरे सगळं सगळं धरून. पुढे बघा नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबईचं, तिथं सुद्धा 15,000 46,000 47,600 तिथं 6 पदे आहेत. ठीक आहे, परिचर्या शिक्षण संस्था मुंबई तिथे 11 पदे आहेत आणि शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई तिथे 29 पदे आहेत. आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई येथे 6 पदे आहेत आणि पोदार रुग्णालय मुंबई इथे 45 पदे आहेत. तर पोदार वैद्यकीय महाविद्यालय मुंबई इथे 15 पदे आहेत. एवढे सगळे पदे धरून 210 पदे हे सगळे पोस्ट ह्या आहेत. तर बघा प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट ड वर्ग 4 संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील विशिष्ट संकेतस्थळावर प्रसिद्ध करून देण्यात आलेला आहे. परीक्षा दिनांक याबाबतची माहिती सुद्धा सगळी सांगितलेली आहे, तर मी तुम्हाला ती सांगते. एकदा तुम्ही माझा व्हिडिओ चालूच ठेवा, म्हणजे मी तुम्हाला सांगते पुढची माहिती, ठीक आहे. तर बघा पुढं दिलेलं आहे, एक मिनटं मी तुम्हाला स्क्रोल करत सांगतेच की काय काय आहे. म्हणजे बघा पात्रतासुद्धा दिलेली आहे, शैक्षणिक अर्हतासुद्धा दिलेली आहे. तर मी तुम्हाला सांगते एकदा, जेणेकरून तुम्हाला मग <coughs> माहिती मिळेल. तर बघा जात वैधता प्रमाणपत्र यासाठी पाहिजेच बरं का आपण. बघा एकदा मी तुम्हाला पूर्ण डिटेल सांगून देते. बघा शैक्षणिक अर्हता दिलेली जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करणे, जाहिरात 5, ठीक आहे, 25 रोजी उमेदवारांना पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्ण धारण करणे आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे तुमची ह्या 2025मध्ये 5 तारखेपर्यंत तुमची जे काही शैक्षणिक अर्हता आहे पूर्ण केली पाहिजे, जसे की तुमची 10वी झाली. बघा महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील दिनांक 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणताही शासन मान्यता प्राप्त प्राथमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं 10वी उत्तीर्ण आवश्यक असणे आवश्यक आहे. तसंच मराठी भाषेचे ज्ञान असणे तुम्हाला आवश्यक आहे. माजी सैनिकांचे शैक्षणिक अर्हता पाहिजे, जर तुम्ही माजी सैनिक असाल, ठीक आहे, तर त्यांचं पण पुढे दिलेलं आहे की तुमची पात्रता बघा, भारतीय नागरिकत्व असणे म्हणजे तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे. वयोमर्यादा दिलेली आहे. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक 7 म्हणजे 7वा महिना आणि 2025 पर्यंत ते वयोमर्यादा त्यांच्याकडे जे आहे तर त्यानुसार ते तुम्हाला सांगितलं जाईल त्यामध्ये, तर तुम्ही बघू शकता पूर्ण. आता याच्यामध्ये सुद्धा दिलेलं मागच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी काय काय वय दिलेलं आहे, तर 18पेक्षा कमी व 38पेक्षा जास्त पाहिजे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी काय दिलेले आहे की 18पेक्षा कमी व 43पेक्षा जास्त नसावे. ठीक आहे. पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी सुद्धा दिलेले आहे. 2 जानेवारी 2019 मधील तरतुदीनुसार कमाल वयोमर्यादा 55 वर्ष राहील. खेळाडूसाठी सुद्धा दिलेले तुम्ही बघू शकता. दिव्यांग उमेदवारांसाठी दिलेले, प्रकल्प आणि भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी सुद्धा दिलेले आहे. तर पदाचे नाव सुद्धा दिलेले आहे आणि आपला पेपर पॅटर्न हा कसा होणार आहे. ठीक आहे. तर पदाचे नाव आहे गट वर्ग 4 समकक्ष पदे. ठीक आहे. मराठीसाठी 25 प्रश्न आणि 50 गुण, इंग्रजीसाठी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञानसाठी 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी अंकगणितसाठी 25 प्रश्न 50 गुण. एकूण 200 मार्काचा पेपर आहे आणि प्रश्न आहे 100 आणि एका प्रश्नाला 2 मार्क असणार आहे. तर बघा परीक्षा कालावधी आहे 2 तास. परीक्षेचे स्वरूप जर तुम्हाला सांगायचं झालं तर परीक्षेचं स्वरूप कसं होणार आहे, परीक्षा ही ऑनलाईन बेस्ड टेस्टद्वारे होणार आहे. तर बघू शकता तुम्हाला काय काय कागदपत्रे लागते हे सांगण्याची गरज नाही, कारण की तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन जाऊन भरू शकता. फक्त मी तुम्हाला एवढं सांगेन की तुम्हाला जर खुला वर्ग असेल तर तुम्हाला 1000 रुपये फीस भरायची आहे आणि जर तुम्ही मागास वर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये येत असाल तर तुम्हाला 900 रुपये फीस आकारण्यात येणार आहे. बाकीचं तुम्ही ऑनलाईन म्हणजे तुम्ही नेट कॅफेवर जाऊन फॉर्म भरू शकता, तिथे माहिती तुम्ही विचारू शकता की मुंबईमध्ये जागा निघलेल्या आहेत शासकीय महाविद्यालयाच्या. तर जर तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच या जागांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल.